या सगळ्या ज्या परीक्षा होतात ना त्याच्यात कॉफी होत माननीय देवेंद्र फडणवीसांना दिसते वंद लागते या सगळ्या जो भ्रष्टाचार चाललाय कॉफी चालू आहे त्याच्या पूर्ण मुलांकडे आहे या नंतर या राज्यामध्ये जर खरंच तुमचं सरकार चांगलं असेल तर याची रिक्वायरी झाली पाहिजे

नहीं आंदोलना तुम्हारा बताज नहीं आम्मी चले तुम, तुम ये नहीं चले बेरोजगारी हाजी का सगत आवाज महा बेरोजगारी आष्टाचार